जनतेने ठरवलं आहे त्यामुळे नरेंद्र मोदींनी सभा घेतली असली तरी काही फरक पडणार नाही. मालोजीराजे छत्रपती शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवार उद्या कोल्हापूरमध्ये येत आहेत. गांधी मैदानात होणारी सभा ही भूतो न भविष्यती अशी असेल. ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे, जनतेने ठरवलं आहे त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली असली तरी त्याचा फरक इथे पडणार नाही. राजवर्धन कदम बांडे यांनी मीच रक्ताचा आणि विचाराचा वारसदार या दाव्यावर कालच स्वतः शाहू छत्रपती यांनी पत्रक काढून भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे यावर आता अधिक बोलण्याची गरज नाही.
आत आता बघताय आपण, आम्ही आज सकाळपासून इथं सगळीकडं हे सगळ्या नियोजनाची तयारी ब सगळी आढावा घेतलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही सभा होईल. ती यशस्वी करण्यासाठी महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि सर्व कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीनं कामाला लागलेले आहेत. न भूतो न भविष्य अशी ही सभा होईल. अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व यंत्रणा आणि सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्याची करण्याची हे सुरू प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीनं ही सभा होईल. लोकांनी ठरवलेलं आहे, जनतेनंच आधी ठरवलेलं आहे, त्यामुळं कोणी आता नवीन सभेला आले ते आले, ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचा आदर निश्चितपणे आहे. ते आले काय आणखीन कोणी आले काय, आता कोणाच्या हातात ही निवडणूक राहिलेली नाही, ही जनतेच्या हातात आता निवडणूक गेलेली आहे.
Loknayak news.